नमस्कार, घाटकर परिवारात आपले स्वागत आहे. जवळजवळ पाच शतकांपूर्वीची गोष्ट. राजस्थानातील जोधपूरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर खेजदली नावाच्या गावात बिश्नोई समाजाचे लोक राहत होते. या बिश्नोई लोकांनी गावात असंख्य झाडे लावली. त्यांचे गुरु जांभेश्वर यांनी झाडांच्या व प्राण्यांच्या संरक्षणासंबंधी आज्ञा दिल्या होत्या. त्यातील दोन प्रमुख आज्ञा म्हणजे कोणतेही हिरवं झाड निर्दयपणे पाडले किंवा तोडले जाऊ नये आणि कोणताही प्राणी ठार मारला जाऊ नये. तेथील तत्कालीन महाराज अभयसिंग यांना एक नवीन महाल बांधायचा होता. त्यासाठी त्यांना लाकडाची गरज होती. त्यांनी आपल्या सैनिकांना गावात काही खेजरी झाडे तोडण्यासाठी पाठवले. मजुरांनी झाडे तोडण्यासाठी सुरुवात केल्यावर तिथे असलेल्या अमृता नावाच्या एका शूर महिलेने मजूर कापत असलेल्या झाडाला विळखा घातला. पण मजुरांनी मात्र तिच्यावर देखील कुऱ्हाड चालवली. या घटनेने जवळपास दोनशे तीस वर्षानंतर दुसऱ्या पर्यावरण चळवळीला प्रेरणा दिली, ते म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या दशकातील उत्तराखंडमधील चिपको आंदोलन. आज बिश्नोईंनी घालून दिलेल्या या उदाहरणाचे अनुकरण आपण सर्वांनी केले पाहिजे. आपण जर पूर्वीची माणसं पाहिली तर ती या निसर्गालाच देव मानत होती आणि त्याची राखणदार म्हणून पूजा करत होती. हा राखणदार म्हणजे नक्की कोण हो? हा निसर्गच माझा राखणदार, माझी रक्षा करणारा. म्हणून ती देवराईला जाऊन नमस्कार करायची. ही देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखलेलं वन. अशी आपल्या पूर्वजांची निसर्गावर असलेली श्रद्धा. अशा प्रकारची निसर्गावर श्रद्धा असलेल्या तुलसी गौडा, ना पायात चप्पल ना अंगावर महागडी वस्त्रे, सुरकुतलेल्या चेहऱ्यावर केवळ एक निरागस हास्य. आयुष्यभर कष्टाने झिजलेल्या या हातात पद्मश्री पुरस्कार देऊन राष्ट्रपती ह्या आजीचा गौरव का करतायत? कर्नाटकच्या कोकणपट्ट्यात अंकोला तालुक्यातील तुलसी गौडा यांनी आजपर्यंत लाखो झाडांची रोपटी रुजवून जंगल उभं केलं. पण आज आपण पाहिलं तर झाडांची मोठ्या प्रमाणावर कत्तल होत आहे. याचाच परिणाम म्हणजे डोंगरकड्यावरून जमीन खचून दरड कोसळून होणारं भूस्खलन. त्यामध्ये सापडलेलं मग केरळमधील वायनाड असो, महाराष्ट्रातील इर्शाळवाडी असो, महाडमधील तळीये किंवा पुण्यातलं माळीण. शेकडो वर्षांपासून घरावर मायेचा हात धरून उभा असलेला डोंगरकडा काळ बनून खाली आला. मातीच्या ढिगाऱ्याखाली कुटुंब गाडली गेली. सगळं काही धरणीनं पोटात घेतलं होतं.
मंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र.
इसकटलेली दिशा ही धुरामंदी वाट गेली र. जिन धुळी वाणी झालं, नेलं वाऱ्यानं उडून, आव काळी वादळात जीवल पेटून गेलं.
अशा भूस्खलनात वृक्ष माती घट्ट धरून ठेवतात. त्यांच्या मुळांद्वारे पावसाचे पाणी शोषून घेऊन पाण्याचा प्रवाह कमी करतात आणि जमिनीची धूप थांबते. सध्या उन्हाळ्यात येणारी उष्णतेची लाट आपण सर्वजण अनुभवतोय. याचं कारण म्हणजे वाढतं ग्लोबल वॉर्मिंग. याचा थेट परिणाम आपल्या पृथ्वीच्या वातावरणातील ओझोन थरावर होतोय. हा ओझोन थर सूर्यापासून निघालेल्या अतिनील किरणांना आपल्या पृथ्वीवर येण्यापासून रोखतो. कारण सूर्यापासून निघालेले सूर्यकिरण हे अतिनील किरणांसह आपल्या शरीरावर पडल्यास आपल्याला त्वचेचा कर्करोग होण्याचा धोका असतो. ओझोन थर सूर्याच्या हानिकारक किरणांपासून आपले रक्षण करतो आणि वातावरणात संतुलन राखतो. आणि या उष्ण वातावरणाला थंड करण्याचे काम झाडे करतात. कोरोना काळात ऑक्सिजनचं मूल्य काय आहे हे आपण सर्वजण जवळून पाहिलंय. पण इतके वर्ष निशुल्क मिळणारा ऑक्सिजन की जो आपल्याला पृथ्वीचे व्हेंटिलेटर असणाऱ्या वृक्षांकडून मिळत आहे, तेच वृक्ष आपण बिनधास्तपणे संपवतोय. भारताचा प्रदूषणाच्या बाबतीत जगात तिसरा क्रमांक लागतो. प्रदूषणामुळे नैसर्गिक हवामानात बदल घडून निसर्गाचं संतुलन बिघडत चाललंय. झाडे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात व ऑक्सिजनचं उत्सर्जन करतात. त्यामुळेच आपल्याला वातावरणातील शुद्ध हवा मिळते. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीवरचे महाकाय हिमनग वितळून समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते, ज्यामुळे चेन्नई, कलकत्ता, गोवा, मुंबई पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली. मग देवाचा कोणता अवतार आपल्याला वाचवू शकतो? तो म्हणजे कांदळवन. ही कांदळवनं इतर झाडांच्या तुलनेत सहा पट जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात, जो ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार आहे. चक्रीवादळ पुरांच्या वेळी समुद्रकिनाऱ्यावर तटरक्षक भिंतींसारखी ती उभी असतात. आजकाल इको फ्रेंडली गणपतीचा एक मॉडर्न ट्रेंड आलाय. पण आपले पूर्वज आपल्यापेक्षाही जास्त कल्चरली डेव्हलप होते, ज्यांनी गणपतीत सगळ्यात वरचा मान बायोडायव्हर्सिटीला दिला होता, ज्याला कोकणात माटोळी किंवा मणपी असं म्हणतात. पावसाळ्यात बहरलेल्या कोकणच्या जंगलातील दुर्मिळ रानफळ आणि फुलांनी सजवलेली लाकडी माटी आपल्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक समृद्धीचं प्रतीक आहे. जैवविविधतेबद्दल लोकांना प्रेम आणि श्रद्धा निर्माण व्हावी, दुर्मिळ औषधी वनस्पतीची पुढच्या पिढीला ओळख व्हावी म्हणून दरवर्षी गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या वरती माटोळी बांधली जाते.
बुद्धीच्या देवतेला समृद्ध निसर्गाने सजवण्याची ही परंपरा आपण जपायला हवी, पण त्यासाठी जंगल जपायला हवं. माणसाने झाडं नेचरला सेव्ह करण्यासाठी नाही तर स्वतःला सेव्ह करण्यासाठी लावायला हवी. निसर्गाला वाचवण्याइतके आपण मोठे नाही होतो. माणसाने त्याच्या आयुष्यात स्वतःच्या फायद्याची जरी झाडं लावलीत ना तरी कितीतरी मोठं जंगल निर्माण होईल. सध्या घडत असलेल्या आपत्तींपासून आम्हा लेकरांचे रक्षण कर आणि ही निसर्गाची बिघडलेली घडी व्यवस्थित घालण्यासाठी आम्हा सद्बुद्धी दे, हीच गणरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखेरुचे एकांताचा वास, येणे सुखेरुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.